भूमीची नारी तू हिंदू भूमीची नारी. भारत देशाच्या महिला कुस्ती खेळायला लागल्या हो. जिथे ती पाळण्याची जोडी ती जगाचा उद्धार करेल.
जी जी महिलांची कुस्ती चालू आहे त्या कुस्तीसाठी संदेश आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, प्रवीण आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, दत्तांना आवळे
दहा हजार रुपयाची कुस्ती लागली महिला कुस्ती. कोरी पाटी होती माझ्या भारत देशाची.
हॅलो दत्तांना आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, संतोष आवळे यांच्याकडून दोनशे रुपये, राजेंद्र भिकोबा आवळे यांच्याकडून पाचशे रुपये,
एका महिलेनं राजातली साक्षी मलिक तिचं नाव. प्रतीक्षा कोळी आणि हर्षदा म्हासाळ समोर.
प्रतीकदादा आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, नवनाथ पांडुरंग सातव पाटील यांच्याकडून दोनशे रुपये, सोमनाथ भिकोबा आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, संतोष राजाराम आवळे यांच्याकडून दोनशे रुपये, दादाभाऊ गोविंद आवळे यांच्याकडून दोनशे रुपये,
हो हो शबास. दोन वाघिणी आखाड्यावरती लढतात तिथं.
सोमनाथ भिकोबा आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, प्रतीक दादा आवळे पाचशे रुपये, अनिकेत आबा दोनशे रुपये, किरण आवळे दोनशे रुपये, सागर आवळे दोनशे रुपये, विशाल आवळे दोनशे रुपये, सौरभ आवळे दोनशे रुपये,
प्रतीक्षा कोळी आणि हर्षदा म्हासाळ अशी कुस्ती लागलेल्या महिलांची. भारत देशाच्या महिला कुस्ती खेळायला लागल्या हो.
किरण आवळे यांच्याकडून पाचशे रुपये, नितीन गोलप यांच्याकडून दोनशे रुपये, अनिकेत आबा सातव यांच्याकडून दोनशे रुपये, तात्यासाहेब शिंदे यांच्याकडून एक हजार रुपये, नितीन नितीन आवळे यांच्याकडून पाचशे रुपये.
सिंगल नेल्सन करण्याचा प्रयत्न इथं. बाप रे बाप. ओहो, दोन वाघिणी लढतात तिथं. पंचाचा निर्णय डाव आहे तिथं प्रतिलाव देखील आहे. इनाम रक्कम दहा हजार रुपये.
हे पहा,
तिकडे कोपराचा गोटा मारीवरती ठेवलेला आहे. पाटील पैलवान आक्रमक होतोय.
या ठिकाणी जी महिलांची कुस्ती चालू आहे, गावचा इनाम दहा हजार रुपये आणि इतर इनाम दहा हजार रुपये अशी वीस हजार रुपये वरती चालू कुस्ती आहे. आणि पिराजी आवळे यांच्याकडून दोनशे रुपये. तरी सर्व पैलवानांना विनंती आहे, या ठिकाणी आपण कमीत कमी वेळामध्ये खेळ दाखवून या ठिकाणी कुस्ती करायची. गावचा इनाम अतिशय,
प्रतीक्षा कोळी आणि हर्षदा म्हासाळ तिकडे एक जबरदस्त कुस्ती सुरू आहे. पाटील पैलवान कब्जा घेतलेला सोनू उचाळे पैलवानचा. हिंद केसरी कुस्ती स्पर्धेतला कांस्य पदकाचा मानकरी लढतो तिथं उचाळे पैलवान.
हॅलो पंकज आवळे, रा कुठं किती राहिले ते पुकारून घ्या ना पुढं.
शुभम पाटील लढतो तिथं.
अक्षय अक्षय पुढच्याला पुकार द्या, त्या जास्त वेळ कुठे पावसाचं वातावरण.
सोनवणे अनिल तुषार सोनवणे अनिल घुले आखाड्यावरती या.
अक्षय शेठ पुढच्या सगळ्या कुस्त्या पुकारा, पावसाचं वातावरण झालं, कुस्ती राहिली तर या ठिकाणी उत्सव कमिटी जबाबदार नाही.
हा पुकार दिलेला आहे पुकार. तुषार सोनवणे अनिल घुले.
हे पहा, जे पैलवान या ठिकाणी आखाड्यात चड्डी लगोट करून येणार नाही त्या पैलवानांची कुस्ती जर झाली नाही तर त्यांना उत्सव कमिटी जबाबदार राहणार नाही.
हो
सर्व पैलवानांना विनंती आहे.
बाप रे बाप, इकडे प्रतीक्षा कोळी हर्षदा मासा जबरदस्त महिला कुस्ती सुरू आहे इथं.
हॅलो चेअरमन प्रकाश सातव यांच्या हाताची कुस्ती आहे, ती टायमिंग वरती चालू आहे, पॉईंट वरती चालू आहे.
संदीप शेठ, टायमिंग द्या कुस्तीला, टायमिंग द्या.
दोन वाघिणी लढताय तिथं दोन.
उरक्त घ्या जरा.
पंचाचा निर्णय.